चारचाकी वाहन दुभाजकाला धडकले, पोलीस कर्मचाऱ्यासह दोघांचा जळून मृत्यू. जामखेड शहराजवळ बीड रोडवरील हॉटेलसमोर चारचाकी वाहन दुभाजकाला धडकून सीएनजी गॅसने पेट घेतला. या दुर्घटनेत पोलीस कॉन्स्टेबल धनंजय गुडवाल आणि पान शॉप मालक महादेव काळे जळून मृत्युमुखी पडले. हा अपघात आज पहाटे चार वाजता घडला. गाडी लॉक झाल्याने दोघे बाहेर पडू शकले नाहीत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाला तब्बल एक तास लागला. घटनास्थळी पोलीस निरीक्षक महेश पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांनी पाहणी केली. दरम्यान जामखेड सौताडा राष्ट्रीय महामार्गावरील अपूर्ण काम, दिशादर्शक फलकांचा अभाव व खराब रस्त्यांमुळे अपघात वाढत असून तातडीने दुरुस्तीची मागणी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारे यांनी केली आहे.
मी संजय कोठारी, जामखेड. आज सोमवार दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रो पंचवीस रोजी पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी मला एका मुलाचा फोन आला, कोठारी काका, एक ॲक्सिडेंट झाला आहे, ताबडतोब या गाडीने पेट घेतला आहे, गाडीतील लोक आरडत आहेत. मी ताबडतोब माझी ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळी दाखल झालो. त्यावेळी मी एकटाच तिथे हजर होतो. नंतर मी पोलीस निरीक्षक महेश पाटील साहेब यांना फोन केला, अग्निशामकवाल्याला फोन केला, यांना बोलून घेतलं. तोपर्यंत गाडी गाडीने पूर्ण पेट घेतला होता. यानंतर असे निदर्शनास आले आहे की गाडीमध्ये साईनाथ पान स्टे सेंटरचे महादेव काळे, जामखेड, वय अठ्ठावीस आणि पोलीस कॉन्स्टेबल नरेश गुडवाल, वय पस्तीस, हे संगमनेरचं आहे. हे दोघंजणं जागेवर जळून खाक झालेले आहेत. घटनेची माहिती दिल्यानंतर त्याला अग्निशामकवाल्याने विझवायला एक तास लागला. गाडीचा टायर तुटून एक शंभर दोनशे फूट लांब गेला होता आणि त्याचं गाडीचा हेडलाईट तीनशे फूट लांब गेला होता. या गाडीचा भयान ॲक्सिडेंट झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे रोडला डिवायडरच्या ठिकाणी कसल्याही दिशादर्शक फलक नसल्यामुळे आणि रोडचे काम चालू असल्यामुळे हे अपघात होत आहेत. तरी याला जबाबदार कोण हा प्रश्न उपस्थित होत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी नासिर पठाण.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.